हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता तुम्ही इथं सुंदर दिवसाची सुंदर अशी छान सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर झाडांना पाणी दिलेलं आहे. त्यानंतर मग देवपूजा झालेली आहेत माझी. तर मस्तपैकी अशी सकाळ सकाळची देवपूजा पूजा झालेली आहे आणि त्यानंतर लागले होते स्वयंपाकाला. तर आज होता संडे आणि संडे म्हटलं की काहीतरी स्पेशल असं पाहिजे. तर मग इथं मी लागले होते स्वयंपाक करायला. तर आज इडली सांबारचा बेत होता, तर त्यामुळे मी इथं सांबारची तयारी करत होते. आणि काम सगळं आवरलेलं होतं, कपडे भांडे वगैरे नाश्ता सगळं झालेलं होतं आणि फक्त स्वयंपाक बनवायचा होता. कारण की उशिरा उठलं की नाश्ता होतो, त्यानंतर मग काम आवरायचे, मग दुपारच्या दुपारच्याला मग जेवण. लोक नाश्त्याला इडली सांबार खाता आणि आम्ही दुपारच्या जेवायला खातो. तर याच आमचं काम आहे. तर असू द्या. तर चालली होती मग इथं तीच तयारी, कारण की दुपारी दुपारी पण खूप वेळ होता, मग त्यामुळं मग तयारी करत होते. आणि इथं बघा अभिचं काय चाललेलं आहे, अभिची चाललेली आहे मस्ती. तर आता रोजच मस्ती चालते, कारण की आज सुट्ट्या असल्यामुळं संडेचं काय वाटत नाही ना. तर पहिले स्कूल असली की तेव्हा मग आज संडे, आज काहीतरी स्पेशल बनव, असं कंटिन्यू चालायचं त्याचं. पण आता रोजच सुट्ट्या म्हटल्यावर एवढं काय वाटत नाही त्याला. तर त्यामुळं त्याची मग रोजचीच चालले चाललेली असती मस्ती. आणि त्यानंतर माझं इथं चाललेलं मग सांबारला मग मी डाळ टाकून घेतली, त्यात टोमॅटो आणि मोठा मोठा कांदा टाकलेला आणि एक चमचा मीठ टाकलं आणि एक चमचा अशी हळद टाकली. तर शिजत्या वेळेस मीठ टाकलं की लवकर आपली डाळ शिजते. त्यानंतर एक अर्धा चमचा हळद पण टाकली आणि मग मस्त झाकण लावून दोन शिट्ट्या अशा काढून घेतल्या. तर दोन शिट्ट्या इथं डाळ आपली शिजत होती तोपर्यंत म्हटलं इथं इडलीची तयारी करून घ्यावा. तर इथं मी इडलीचं भांडं ठेवलं होतं आणि इकडं चिंचाचं पाणी पण भिजत घातलेलं, मी चिंचा भिजत घातल्या सांबार बनवण्यासाठी. आणि इथं बघू शकता, इथं मी रात्रीच पीठ इडलीचं पीठ हे करून ठेवलं होतं, बारीक करून ठेवलं होतं, कारण की सकाळीच करायचं होतं. तर त्यामुळं मग इथं मस्त बॅटर भिजवून ठेवलं होतं आणि एकदम परफेक्ट झालं होतं. त्यानंतर एक चमचा मीठ टाकलं त्यात आणि मग इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलं आणि मस्त असं पीठ ओतून घेतलं, सगळे भांडे आपले साचे भरून घेतले, बघू शकता. आणि त्यानंतर मग एक एक करून असे सगळे ठेवून घेतले. त्या याच्या पहिले पण मी बऱ्याच वेळा इडली बनवली, पण असा ब्लॉग काय काढला नाही. तर रेसिपी एकदा दिलेली मी, तर पण तेव्हा एवढं जास्त येत नव्हतं बोलायला. आता तरी बऱ्यापैकी येत आहे, तरी पण काय चुकलं तरी हे करा. आणि त्यानंतर मग झाकण लावून पुन्हा याला दहा मिनटं असं वाफळून दिलं. तर दहा मिनटाच्या नंतर तोपर्यंत इकडं आपलं डाळ पण शिजून तयार झालेली होती. बघू शकता एकदम मस्त झालेली आहे. कांदा टोमॅटो पण एकदम छान असे शिजलेले होते. तर बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट असं शिजलेलं होतं. तर त्यासाठी सांबार मग सांबारची तयारी चालली होती. तर टोमॅटो पुन्हा छोटासा टोमॅटो कापलेलं होतं, कांदा टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण पण कापलेलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि हे सगळं कापून घेतलेलं. त्यानंतर कढई गरम करून त्यात दोन चमचा तेल टाकलं आणि त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घातली त्यात आणि ती पण चांगली लाल होईपर्यंत घातली. त्यानंतर वरतून अर्धा चमचा जिरा घातला, अर्धा चमचा मोहरी घातली. तर बघू शकता तुम्ही. आणि थोडंच क करायचं होतं, तिघांना काय जास्त लागत नाही त्यामुळं. मग त्यानंतर वरतून त्यात कांदा टोमॅटो पण घातला, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी असा कांदा टोमॅटो पण घातला, एकदम थोडासा घातलेला होता कारण की डाळीमध्येच मी कांदा टोमॅटो अगोदर घातलेला होता. तर त्यामुळं मग फोडणीसाठी मी एकदम थोडासाच घातला, जास्त काही घातला नाही. त्यानंतर पुन्हा वरतून हिरव्या मिरच्या पण घातल्या आणि त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं एकदम टाकून घेतलं. तर मी इथं लाल मिरचीचा वापर केलेला नाही आहे, कारण हिरव्याच मिरचीचा वापर केलेला आहे. लाल मिरचीचा इथं बिलकुल पण मी वापर केलेला नाही आहे, कारण की हिरव्या मिरचीने छान लागते आणि सांबार मसाला पण टाकतो आपण त्यात, त्यामुळं. आणि मग हे सगळं परतून झाल्याच्यानंतर एक पुडी मी सांबार मसाला घातला त्यात. तर बघू शकता एकच पुडी घातलेला आहे. तर सांबार मसाला पण खूप तिखट असतो, तर त्यामुळं लाल मिरची घालायची इथं काहीच गरज नसते. आणि सांबार एक एक पुडीमध्येच होत असतं, कारण की हिरव्या मिरच्या घातलेल्या असत्या आणि हिरव्या मिरचीने जरा थोडीशी टेस्ट वेगळी येते, तर त्यामुळे मग मी हिरव्या मिरच्या घालत असते. तर बघू शकता इथं मस्त आपला याला पण पा तेल सुटलं आहे मसाल्याला पण, तर मस्त असं झालेलं आहे. त्यानंतर शिजलेली डाळ त्यात ओतून घेतली, बघू शकता मस्तपैकी शिजलेली डाळ ओतून घेतली. आणि कमी जास्त पाणी आपण घालू शकता, तर मी जरा जास्त घट्ट करत असते कारण की पातळ काय मला सांबार आवडत नाही. आणि यात मी हिंग पण नाही घातलेलं आहे, कुठल्या भाज्या पण नाही घातलेल्या आहे, एकदम साध्या पद्धतीनं बनवलेल्या आहेत. कारण की पुन्हा भाज्या घातल्या की या बी काढून काढून टाकतो भाज्या, पुन्हा यांना पण आवडत नाही, तर त्यामुळं मग मी एकदम हेच करत असते साधं सिंपल. आणि त्यानंतर चिंचेचं पाणी टाकलेलं आहे, तर चिंचेचं पाणी सगळ्यात आवश्यक टाकायचं, तर ते नाही तर मग काहीच नाही, मग बाकी दुसरं काही नसलं तरी चालतं, पण एवढी छान टेस्ट लागते. त्यानंतर लास्टला घातला आहे अर्धा चमचा पुन्हा मीठ, तर मस्त. आणि उकळी का फोडणीने येईपर्यंत उकळी येईपर्यंत ठेवलेलं आहे. आणि इकडं तोपर्यंत मस्त इडल्या पण आपल्या शिजून झालेल्या आहेत. तर बघू शकता असं चाकूच्या मदतीनं बघायचं आहे, एकदम परफेक्ट अशा इडल्या आपल्या शिजून झालेल्या आहेत. आणि बघू शकता एकदम अगदी हातानेच निघत आहे. थंड झाल्यावर एकदम हातानेच निघतात, अजिबात चिपकत नाही खाली, एकदम भारी परफेक्ट निघतात, अजिबात चिटकत नाही की काहीच नाही. तर अशा पद्धतीने मी सगळ्या इडल्या इथं काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम इझी निघत आहे, अजिबात जास्त कष्ट लागत नाही, एकदम हातानेच निघत आहे आणि अजिबात चिटकलेल्या पण नाही आहे. आणि फायनली अशा सगळ्या मस्त इडल्या इथं बनवून तयार आहेत आणि एकदम मऊसूद झालेल्या आहेत, अजिबात हे नाही आहे, कडक नाही, एकदम कापसासारख्या मऊ झालेल्या आहेत. आणि इकडं आपलं सांबार पण मस्तपैकी रेडी आहेत. तर बघू शकता सांबारला पण कसली छान तरी आलेली आहेत, खूप छान असं लागतं, एकदम साध्या पद्धतीने केलं तरी पण खूप छान लागतं. तर बघू शकता तुम्ही इथं. आणि अभिचं चाललेलं होतं जेवण दे जेवण दे लवकर, त्याला पण भूक लागली होती. इडली सांबार म्हटलं की त्याला खूपच आवडतं, मग इथं त्याला दिलं जेवण. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास like share and like share subscribe करा. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.